न्यायालयीन प्रक्रिया आणि राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित कार्यक्रमामुळे पुढे ढकलण्यात आलेल्या देऊळगाव राजासह घाटाखालील चार नगरपालिकातील निवडणूक प्रक्रिया अखेर निर्णायक टप्प्यावर पोहोचलेली आहे. आज सकाळी साडेसात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली असून एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी व निकाल जाहीर होणार आहे. देऊळगाव राजा नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात युती झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात नगरविकास आघाडी झाली आहे. तर काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट आणि वंचितमध्ये युती झाली आहे.
देऊळगावराजा बालाजी महाराजांची पुण्यनगरी आज सार्वत्रिक निवडणूक नगराध्यक्षपद आणि एकवीस सदस्यासाठी इथे मतदान होत आहेत. अ, देऊळगाव राजामध्ये साधारणपणे अ, अनेक अ, विविध समस्यांनी अ, ग्रस्त आहेत. नागरिकांना पिण्याचं पाणी हे नियमित मिळत नाही. पंधरा ते वीस दिवस आड मागील अनेक वर्षापासून नागरिकांना पाणी मिळत आहेत. युवकांसाठी काम नाही, रोजगारांसाठी अ, नगर परिषदच्या वतीने जे शॉपिंग गाळे पाहिजे ते त्या प्रमाणात नसल्यामुळे युवक वर्गही खूप बेजार आहेत. काम करण्याची खूप इच्छा आहे, परंतु उद्योगधंदे नाही. एम I D C सारखा परिसर असून सुद्धा अद्यापर्यंत डेव्हलप झालेला नाही. देऊळगावराजा शहरामध्ये आमदार मनोज कायंदे आणि भाजपा यांच्या वतीने उमेदवार आहेत. माजी मंत्री डॉक्टर शिंगणे आणि खेडेकर यांचा नगरविकास आघाडी पॅनल आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्ष यांचा सुद्धा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. विकासाच्या दृष्टिकोनातून लोक इथे मतदान करत आहेत. नागरिक जागृत झालेले आहेत. देऊळगाव राजाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि नागरिकांच्या ज्या नागरी समस्या असतात ते सोडवणाऱ्या पॅनलला विजय करण्याच्या दृष्टिकोनातून मतदार जागृत झालेला आहे आणि या दृष्टिकोनातून आज मोठ्या संख्येने मतदार स्वतःहून बाहेर निघत आहे आणि मतदान करत आहेत. विकासासाठी आश्वासनं सुद्धा तिन्ही पॅनलच्या वतीने दिलेली आहेत, जाहीरनामे सुद्धा दिलेले आहेत आणि म्हणून देऊळगावराजा नगरीचा, ऐतिहासिक नगरीचा आणि बालाजीचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून लोक मतदान करत आहे.